Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, MCC All India quota MBBS आणि BDS round 1चे निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी ही जी काही सिलेक्शन लिस्ट आहे MCC all India कोटासाठी, ती सिलेक्शन लिस्ट आपण या ठिकाणी पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये भाग घेतलेला होता, असे विद्यार्थी आपापली जी काही ऑल इंडिया रँक आहे ती ऑल इंडिया रँक सर्च करून पाहू शकतात की त्या विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज मिळालं आहे. जर आपण या कोटाचा विचार केला तर MCC all India government कोटाचा जो कट ऑफ आहे तो मागील वर्षीपेक्षा यावर्षी कमी आलेला आहे. मागील वर्षी राऊंड 1पेक्षा यावर्षी राऊंड 1चा कट ऑफ किती मार्काने कमी आला, तसेच ऑल इंडिया रँकनुसार किती फरक पडलेला आहे, त्यासोबतच महाराष्ट्रातील MBBS आणि BDSवर याचा काय परिणाम पडेल, महाराष्ट्रामध्ये देखील कट ऑफ कमी जाऊ शकतो का, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत रहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी आपण सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत, ही सिलेक्शन लिस्ट जस्ट एका तासापूर्वी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. यामध्ये जर आपण राऊंड 1 MCC government MBBS कॉलेजचा कट ऑफ पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅटेगरीनुसार हा कट ऑफ आपण अनालिसिस करून काढलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 21,190 या ऑल इंडिया रँकपर्यंत आला आहे. तसेच 534 मार्कवर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला MCC all India कोटामार्फत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 21,452 या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच 534 मार्कपर्यंत आला आहे. या ठिकाणी तुम्ही इतर कॅटेगरीत जसे की EWS, SC, ST या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. हे कट ऑफ साधारण 528, 457 आणि 436 मार्कपर्यंत आलेले आहेत. हे जे कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे हे MCC all India quota round 1चे cut off आहेत. यावर्षी फर्स्ट राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना या ऑल इंडिया रँक आणि मार्कपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं आहे. जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर मागील वर्षीच्या तुलनेमध्ये हा कट ऑफ नक्कीच कमी झालेला आहे. आता किती ऑल इंडिया रँक आणि मार्कने हा कट ऑफ कमी झालेला आहे, ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर 1587 ऑल इंडिया रँकने मागील वर्षीपेक्षा हा कट ऑफ कमी झालेला आहे. तसेच मार्काचा जर आपण फरक पाहिला तर 126 मार्कने हा कट ऑफ कमी आलेला आहे. OBC कॅटेगरीचा कट ऑफ जवळपास 1171 ऑल इंडिया रँकने कमी झाला. EWSचा जो आहे तो 2180, SC कॅटेगरीचा जवळपास 4713 आणि ST कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 418 ऑल इंडिया रँकने कमी झालेला आहे. तर याचा फरक नक्कीच आता महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसवर देखील पडणार आहे व ज्या विद्यार्थ्यांचा जो काही ऑल इंडिया रँक 85,000, 84,000 पर्यंत आहे किंवा 90,000 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक आहे, अशा विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या शक्यता राहू शकतात. कारण MCCचा हा जो कट ऑफ आहे तो फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे. सेकंड राऊंडला जो कट ऑफ आहे तो यापेक्षा देखील कमीवरती जाण्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे याचा फायदा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना देखील नक्कीच होणार आहे. जर तुमचे मार्क बाउंड्रीवर असतील, स्कोअर कमी असेल, MBBSची तुमची इच्छा असेल तर तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये नक्की भाग घ्या. तिसऱ्या राऊंडपर्यंत किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत नक्कीच तुमचे MBBSचे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. या संदर्भाने आणि महाराष्ट्र स्टेट कट ऑफ संदर्भाने जर काही अपडेट आली तर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत अपडेट करेल. महाराष्ट्रातील जो MBBS आणि BDSचा राऊंड 1 आहे तो उद्या संध्याकाळपर्यंत डिक्लेअर होईल. त्यानंतर महाराष्ट्र स्टेटचा कट ऑफ काय राहिला या संदर्भाने मी तुम्हाला अशाच प्रकारे यूट्यूब व्हिडिओ मार्फत अपडेट करेल. त्यासोबतच हा जो काही कट ऑफ आहे व सिलेक्शन लिस्ट आहे ती थोड्या वेळानंतर आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. उद्या येणारा जो महाराष्ट्राचा निकाल आहे तो देखील आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला जातो. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर कमेंट सेक्शन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची तुम्हाला लिंक मिळेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तुर्तास या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.